जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर रयतेचा रायगड.
190 उरण विधानसभा मतदारसंघातील चौक येथील 118 क्रमांकाचा बूथ अत्यंत धीम्या गतीने सुरू असल्याच्या तक्रारी येत होत्या. त्याचाच परिणाम म्हणून मतदान केंद्राच्या बाहेर मतदारांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. संथ गतीने मतदान प्रक्रिया होत असल्यामुळे मतदारांनी नाराजी व्यक्त केली आहे. काही मतदारांनी तर कंटाळून आपल्या घरी जाण्याचा मार्ग पत्करलेला आहे. दादा, किती वाजल्यापासून आहात?
4:30.
किती वाजल्यापासून आहात तुम्ही?
5 वाजले.
हा बूथ स्लो चालला आहे, मागचं कारण काय?
याचा मागचं कारण असं का इथले अधिकारी एक एक मताला 10-10 मिनिटं घेतात. काम खूप स्लो चाललेलं आहे. 2-3 वेळा अधिकाऱ्यांशी संपर्क साधला, पण त्यांच्याकडून काही इम्प्रुव्हमेंट काही हे झाली नाहीये. आता 6 वाजले, बाहेर 200-250 लोकांची लाईन लागलेली आहे.
ज्या वेळेला वोटिंग चालू झालेली आहे 118ची, सकाळपासून स्लो आहे. वारंवार अधिकाऱ्यांना सांगतोय, त्यांचे अधिकारी आता संध्याकाळी 5:30, 5:30ला आले. त्याच्यानंतर आतून आम्हाला रिस्पॉन्स काहीच येत नाही. लोक तारंबळ 2-2 तास लाईनमध्ये खोळंबतायत.
लाईन मधली लोक निघून चालले.
निघून चाललेले आहेत. वोटिंग रिटर्न होत आहे, पण त्याच्या आतून काही आम्हाला रिस्पॉन्स येत नाहीये.
किती वेळ झाला तुम्ही उभे आहात इथे लाईनमध्ये? एक तास होऊन गेला तुम्ही लाईनमध्ये आहात, अजूनही काही लाईन पुढे सरकत नाही. काय कारण असावं, तुम्हाला काय वाटतंय?
मला नाही माहिती बाबा, मी येऊन इथे लाईन मध्ये उभी राहिली, कारण माहित नाही.
काय सांगाल, का डिले होत आहे?
मशीन काम लवकर करत नाही.
ताई, काय सांगाल, कशामुळे प्रॉब्लेम होतोय? अच्छा, किती वाजल्यापासून उभे आहात तुम्ही?
कमी कमी आम्हाला अर्धा तास झालेला आहे.
आणि का लेट का होत आहे, काय कळतंय तुम्हाला आतून?
आम्हाला समजलं आतून का 5-5 जणांचे व्हेरीफाय करतात, 5-5 जण, त्यामुळे उशीर होत आहे.
ढिसाळ कारभार आहे तिथे, बोगस वोटिंग पण झालेले आहे. 100
मला मी तिकडे होतो उभा.
साहेबांना घे ना, साहेबांना घे ना. रयतेचा रायगडसाठी राकेश कदम, चौक, रायगड.